नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे पक्ष आणि मनसेचा संयुक्त जनआक्रोश मोर्चा झालेला आहे. नाशिक मनपातील गैरव्यवहारासह विविध मुद्द्यांवरून मनसे शिवसेना ठाकरे पक्षानं एकत्र येत हा मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि नाशिककर सहभागी झाले. तर संजय राऊत, बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
या जन आक्रोश मोर्चामध्ये आपण सहभागी झाला च्या वतीनं आपले सगळ्यांचे मनापासून आभार, मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.
नाशिकमध्ये हा जन आक्रोश मोर्चा झालेला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेचा हा संयुक्त मोर्चा होता.
कार्यकर्त्यांचे, दोन्ही पक्षांच्या नेत्यांचे, आपल्या सगळ्यांच्या वतीनं, नाशिककरांच्या वतीनं मनापासून आभार मानतो.
यावेळी नाशिकमधील सद्य परिस्थितीवरून शिवसेना आणि मनसेनं सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडलेला आहे. भाजपवर जोरदार निशाणा साधलेला आहे.
यापुढे नाशिकमधला प्रत्येक कार्यक्रम संयुक्तच होणार. नाशिक नाही तर महाराष्ट्रात होणार. आता काय व्हायचं राहिलंय? दोन भाऊ एकत्र आले. हा तुमची समस्या मी आज ऐकणार आहे. दोन महाराष्ट्राचे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र आले, दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकऱ्यांच्याच मागे जाईल, हा सुद्धा नाशिकनं संदेश दिलेला आहे.
जिथे होत राहील तिथे आम्ही सगळे एकत्र येऊन ह्या महाराष्ट्रासाठी लढत राहू, ह्या देशासाठी लढत राहू. ह्याच्यात राजकीय गोष्ट नाही आहे, पण महाराष्ट्र हित आहे आणि ते आम्ही पाळतो.
Zee चोवीस तास.